एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला असलेल्या नांदेड loksabha मतदारसंघामध्ये यंदा महायुती आणि मविआकडनं कुणाला उमेदवारी मिळणार याची चर्चा सुरू आहे. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे भाजपचा मार्ग सुकर झाल्याचं बोललं जात आहे. बघूया.
सचखंड गुरुद्वारा, माहूरची रेणुका देवी यामुळे मराठवाड्यातल्या नांदेड जिल्ह्याची ओळख आहे. तशीच काँग्रेसचे दिवंगत नेते माजी केंद्रीय गृहमंत्री शंकरराव चव्हाण यांच्यामुळे सुद्धा नांदेड जिल्हा ओळखला जातो. शंकरराव चव्हाण यांच्यानंतर काँग्रेसचा हा वारसा त्यांचे पुत्र अशोक चव्हाण यांनी पुढे चालवला. दोन हजार एकोणीस loksabha निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर loksabha निवडणुकीच्या तोंडावर अशोक चव्हाण यांनी भाजपात प्रवेश केलाय. अशोक चव्हाण यांची वर्णी भाजपाकडून राज्यसभेवर खासदार म्हणून लागली आहे. अशोक चव्हाण यांच्या भाजपा प्रवेशामुळे नांदेड मतदारसंघाचं गणित बदललंय असं मानलं जातंय. भाजपाचे सध्याचे खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांना पुन्हा संधी मिळणार की महायुतीकडून दुसऱ्या कोणाला संधी मिळणार याची चर्चा सध्या सुरू आहे. दोन हजार एकोणीसच्या loksabha निवडणुकीत अशोक चव्हाण यांना पराभूत करून प्रताप पाटील चिखलीकर भाजपाकडून पहिल्यांदा खासदार झाले. राष्ट्रवादी, शिवसेना नंतर भाजपा असा त्यांचा प्रवास झालेला आहे. त्यांना पुन्हा संधी मिळेल अशी शक्यता वर्तवण्यात येते. मतदारसंघात त्यांचा जनसंपर्क चांगला आहे. भाजपाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य असलेले डॉक्टर संतुकराव हंबर्डे यांच्याही नावाची भाजपाकडून चर्चा आहे. मुखेड, देगलूर, बिलोली या तालुक्यामध्ये त्यांनी संपर्क वाढवलाय. मीनल खतगावकर या दोन हजार सतरा साली भाजपाकडून जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून गेल्या. माजी खासदार भास्कर पाटील खतगावकर यांच्या त्या सूनबाई आहेत. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत उमेदवारी न मिळाल्यामुळे त्या काँग्रेसमध्ये परतल्या होत्या. मात्र आता अशोक चव्हाण भाजपात आल्यानं त्या पुन्हा भाजपामध्ये परतल्यात. देगलूर, बिलोली, मुखेड या भागात त्यांचं चांगलं वर्चस्व आहे. काँग्रेसचे माजी आमदार वसंतराव चव्हाण यांचा नायगाव मतदारसंघ गड मानला जातो. ग्रामपंचायत, नगरपरिषद, जिल्हा परिषद या निवडणुकांमध्ये वसंतरावांचं नायगावमध्ये नेहमी वर्चस्व राहिलंय. अशोक चव्हाणांचे समर्थक अशीही त्यांची ओळख आहे. सध्या तरी काँग्रेसकडूनच त्यांच्या नावाची चर्चा आहे. नांदेड मतदारसंघात दलित आणि मुस्लिम मतदान जास्त आहे, त्यामुळे या मतदारसंघातून वंचितच्या प्रकाश आंबेडकर यांच्या नावाची सुद्धा चर्चा आहे.
अशोक चव्हाण भाजपात आल्यानं या मतदारसंघातील गणितं मोठ्या प्रमाणात बदलली आहेत. अनेक काँग्रेसचे आमदार आणि इच्छुक हे अशोक चव्हाणांसोबत भाजपात आलेले आहेत. प्रताप पाटील चिखलीकर आणि अशोक चव्हाण हे एकमेकांचे प्रतिस्पर्धी म्हणून ओळखले जातात. त्यामुळे चिखलीकरांना पुन्हा संधी मिळणार की खासदारकीचं नाव अशोक चव्हाणांच्या मर्जीतलं असणार असा प्रश्न आता विचारला जातोय. संधी मिळाली तर विजयाचा विश्वास महायुतीतले इच्छुक व्यक्त करताना दिसतायत.
असं आहे, लोकसभेच्या निवडणुकीची तयारी भारतीय जनता पक्षाने पूर्ण केलेली आहे आणि भारतीय जनता पक्ष निवडणुकीला कधी पण तयार असतो ही सांगण्याची आवश्यकता नाही. देशामध्ये मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली जो काही विकास झाला त्यामुळं भारतातली जनता ही मोदी साहेबांच्या पाठीशी आहे. मी आता नांदेड जिल्ह्याचा विद्यमान खासदार आहे. पक्ष नेतृत्व काय निर्णय घेईल तो मला माहिती नाही, पण खासदार म्हणून निवडणुकीची माझी पूर्ण तयारी सुरू आहे.
नांदेड जिल्ह्यातील पक्षानं असं ठरवलेलं आहे की या वाटाघाटी जे सुरू आहेत त्याच्यामध्ये नांदेड loksabha मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसमध्ये पूर्ण तयारी नसताना सुद्धा वंचित बहुजन आघाडीला तिसऱ्या क्रमांकाचं मतदान भेटलेलं आहे. गेल्या पाच वर्षामध्ये संघटनेची ताकद वाढलेली आहे. लोकांचे प्रश्न घेऊन विरोधी पक्ष म्हणून वंचित बहुजन आघाडी वारंवार रस्त्यावर उतरलेली आहे आणि ही प्रचंड वाढलेली शक्ती लक्षात घेता आणि अलीकडे नांदेड जिल्ह्यामध्ये बदललेल्या राजकीय घडामोडीच्या आधारावर नांदेड जिल्ह्याच्या मतदारांची, नागरिकांची प्रचंड मागणी आहे की महाविकास आघाडीमध्ये नांदेडची जागा ही वंचित बहुजन आघाडीला सुटली पाहिजे.
की या ठिकाणी नांदेडमध्ये आमचा ओबीसी बहुजन पार्टी या पक्षाचा उमेदवार जो आहे तो आम्ही यापूर्वीच घोषित केलेला आहे. आणखीन जवळपास नांदेड आहे, हिंगोली आहे, परभणी आहे, जालना आहे, त्याप्रमाणे बारामती आहे, सांगली आहे, माढा आहे, असे जवळजवळ बारा मतदार कोकणामध्ये सुद्धा, रत्नागिरीमध्ये सुद्धा आमचा उमेदवार जो आहे त्या ठिकाणी उभा राहणार, मुंबईमध्ये आमचे उमेदवार उभा राहणार आहेत. त्यामुळे जवळपास आम्ही हे सगळे दलित म्हणजे वंचित आणि आम्ही जर आम्ही एकत्र झालो तर अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस मतदारसंघ जो आहे त्या ठिकाणी आमचे उमेदवार जे आहेत त्या ठिकाणी निवडून आल्याशिवाय राहणार नाही.
अशोक चव्हाण भाजपात गेल्यानं काँग्रेसला मोठा धक्का बसलाय. काँग्रेसकडून लोकसभेसाठी उमेदवार कोण असणार याबाबत आता उत्सुकता असणार आहे. या सगळ्यामध्ये काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी नांदेड हा काँग्रेसचा बालेकिल्ला असल्याचं सांगत आमच्या नजरेत उमेदवार आहे असं सुतोवाच केलेलं आहे. सध्या तरी अशोक चव्हाण यांचे खंदे समर्थक माजी आमदार वसंतराव चव्हाण यांच्याशिवाय पर्याय काँग्रेस पुढे दिसत नाहीये.
नांदेडमध्ये ओबीसीचं पॉप्युलेशन जास्त आहे. पक्षाकडे आम्ही परवाच पार्लमेंटरी बोर्डामध्ये मी विनंती केलेली आहे की सहा लोकसभा जागा ह्या ओबीसीला द्या अशी मागणी केलेली आहे. आणि मला खात्री आहे नानाभाऊ स्वतः ओबीसी आहेत. पार्लमेंटरी बोर्डामध्ये मी असल्यामुळं मी तिथं विनंती केलेली आहे आणि मला खात्री आहे की हिंगोली, नांदेड हे काँग्रेसला मिळेल आणि मिळाले तर तिथं ओबीसीना प्राधान्य मिळालं जाईल हे मला खात्री वाटते.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये वंचितच्या उमेदवारांना घेतलेल्या मतांचा फटका अशोक चव्हाणांना बसला आणि त्यामुळे अशोक चव्हाण यांना लोकसभेत पराभव स्वीकारावा लागला होता. मोदींची लाट हेही त्यातलं महत्त्वाचं कारण होतं. नांदेड उत्तर, नांदेड दक्षिण, भोकर, नायगाव, देगलूर आणि मुखेड विधानसभा मतदारसंघांचा त्यात समावेश होतो. दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकीत भाजपाचे प्रताप पाटील चिखलीकर यांना चार लाख आठ हजार नऊशे सत्याहत्तर मतं मिळाली. दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या अशोक चव्हाण यांना तीन लाख सदुसष्ट हजार सहाशे चौऱ्याण्णव मतं मिळाली. दोन हजार एकोणीस लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीला यशपाल भिंगे यांना एक लाख चव्वेचाळीस हजार मतं मिळाली. अशोक चव्हाण चाळीस हजार मतांनी पराभूत झाले. वंचितला जास्त मतं मिळाल्यामुळे हा पराभव झाला. अशोक चव्हाण भाजपात गेल्यामुळे महायुतीची ताकद वाढलेली आहे. भोकर, नांदेड दक्षिण आणि देगलूर मतदारसंघात आता भाजपाचं वर्चस्व आहे. नांदेड उत्तरमध्ये शिंदे गटाचे बालाजी कल्याणकर आमदार आहेत. नायगाव आणि मुखेड मतदारसंघात भाजपाचे आमदार आहेत. सहाच्या सहा मतदारसंघात आता महायुतीचं वर्चस्व झालंय. अशोक चव्हाण यांचं जिल्हा परिषद, सोळा पंचायत समित्या, पंधरा नगर परिषदा, एक महापालिका, नऊ विधानसभा मतदारसंघांवर वर्चस्व मानलं जात आहे. त्यामुळे लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत अशोक चव्हाणांचा मोठा फायदा भाजपाला होणार आहे. मराठवाड्यातील इतरही काँग्रेसचे नेते चव्हाणांसोबत भाजपामध्ये येण्याची शक्यता आहे. पुढारी न्यूजनं केलेल्या लोकसभेच्या सर्वेक्षणात नांदेडमध्ये जनतेनं कुणाला कौल दिला होता ते सुद्धा बघूया. आता नांदेडमधून भाजपा कुणाला संधी देणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तसंच काँग्रेसला योग्य आणि निष्ठावंत उमेदवारांचा शोध सुद्धा घ्यावा लागेल असं दिसतंय. अजिंक्य घोंगडे, pudhari news, Nanded.